निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने नागपूरमध्ये जी काही घटना झाली त्या घटनेच्या अनुषंगाने आज त्याचा पूर्ण आढावा नागपूरचे पोलीस आयुक्त रेंज आय जी एस पी आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीत मी घेतला एकूण घटनाक्रम आणि त्यानंतर केलेली कारवाई या सगळ्या गोष्टींच्या संदर्भातला हा आढावा होता मुळातच काही गोष्टी मी सभागृहात देखील या संदर्भातल्या स्पष्ट केल्या होत्या की के एक जी काही औरंगजेबाची कबर सकाळी जाण्यात आली आणि त्याच्यानंतर काही लोकांनी तक्रार केली पोलिसांनी तक्रार देखील ती दाखल करून घेतली मात्र या ठिकाणी कबर जाळत असताना कुराणच्या आयत लिहिलेली चादर जाली अशा प्रकारचं एक भ्रम तयार करून काही लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक अपप्रचार केला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात जमाव संध्याकाळी तयार झाला जमावाने तोडफोड केली दगडफेक केली गाड्या फोडल्या लोकांवर हल्ला केला पोलिसांनी जवळपास चार पाच तासामध्येच या संपूर्ण दंगलीला आवर घातला त्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या असेल किंवा त्या ठिकाणी इतर प्रकारच्या प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता होती त्या सर्व गोष्टी या पोलिसांनी केल्या या घटनेचे जेवढे सीसीटीव्ही फुटेजेस अवेलेबल होते किंवा खाजगी लोकांनी देखील जे काही आपल्या मोबाईलवर चित्रीकरण केलं ते चित्रीकरण असेल काही पत्रकारांनी चित्रीकरण पोलिसांपर्यंत दिलेलं आहे अशा सगळ्या चित्रीकरणामध्ये जे दंगेखोर दिसत त्यांच्यावर अटक करण्याची कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे एकशे चार लोक आतापर्यंत आयडेंटिफाय झाले आहेत ज्यामध्ये ब्याण्णव लोकांना अटक केली आणि बारा अठरा वर्षाच्या खालचे विधी संघर्षित असल्यामुळे त्यांच्यावर ज्या प्रकारची कायद्याने कारवाई करता येते ती कारवाई करण्यात आली आहे आणि अजूनही हे आयडेंटिफिकेशन चाललेलं आहे याहीपेक्षा जास्त लोक हे या ठिकाणी अटकेमध्ये घेण्याचा पोलिसांचा मानस आहे जो जो व्यक्ती दंगा करताना दिसतोय दंगेखोरांना मदत करताना दिसतोय अशा प्रत्येकावर कारवाई ही करण्याची मानसिकता या ठिकाणी पोलीसची आहे दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना एग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेली आहे त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच स आरोपी बनवलं जाणार आहे कारण त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा दंगा भडकवण्याकरता त्या ठिकाणी मदत केलेली आहे त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली जाणार आहे जवळपास जा अडुसष्ट पोस्ट या आत्तापर्यंत आयडेंटिफाय होऊन डिलीट झालेले आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे अजून काही पोस्टची माहिती घेणं चाललेलं आहे आणि अशा प्रकारे ज्या लोकांनी भडकवणारं पॉडकास्ट केलं ज्यांनी चुकीच्या पोस्ट टाकून अफवा पसरवून त्या ठिकाणी लोकांमध्ये एक पॅनिक तयार केलं अशा सगळ्या लोकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे गाड्या फोडणं काहीच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे त्या सगळ्यांना नुकसान भरपाई येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतो आहे व्यापारावरही परिणाम होतो आहे त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे हे, हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत नागपूरमध्ये तर एक नागपूरचा शांततेचा इतिहास राहिलाय एकोणीसशे ब्याण्णव नंतर नागपूरला कधीही मेजर अशा प्रकारचा इन्सिडन्स झालेला नाही छोटे मोठे झाले असतील आणि म्हणून आता जर अशा प्रकारे दंगेखोरांना सरळ केलं नाही तर त्यांना अशी सवय पडेल म्हणून याच्यामध्ये कुठलाही टॉलरन्स हा पोलीस विभाग करणार नाही तशाच प्रकारच्या सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत आज आज जो नागपूर मे ने जिस प्रकार से दंगा किया उसके बारे में एक वरिष्ठ स्तर की बैठक मैंने की है हमारे सहयोगी मंत्री बावन जी भी उसमें उपस्थित थे किस प्रकार की घटनाएं हुई उन घटनाओं में अगर कोई लैपसेस थे तो वो क्या थे उन घटनाओं को किस प्रकार से रिस्पॉन्ड किया गया और घटनाओं के बाद अभी तक क्या कार्रवाई की गई इसकी पूरी जानकारी मैंने प्राप्त की है मैंने अपने कुछ ऑब्जर्वेशन उस संदर्भ में थे वो भी मैंने पुलिस आयुक्त और जो वरिष्ठ अधिकारी थे उन सबके सामने रखे हैं मूल रूप से यह घटना जिस दिन घटी उस दिन सुबह औरंगजेब की एक प्रतीकात्मक कबर जलाई गई और उसको जलाने के बाद कुछ लोगों ने उसके बारे में कंप्लेन भी की पुलिस ने नियम के अनुसार उस कंप्लेन को एंटरटेन भी किया लेकिन बाद में कुछ लोगों ने सोशल मीडिया का उपयोग करते हुए पॉडकास्ट और पोस्ट के माध्यम से ये औरंगजेब की प्रतीकात्मक कबर नहीं जलाई गई तो इस पर दरगाह की चादर लगाई थी और उसमें कुरान की आयतें लिखी हुई थी उसको जलाया गया इस प्रकार का एक झूठा प्रचार किया और लोगों की भावनाओं को भड़काने का काम किया शाम के समय नागपुर के कुछ इलाकों में लोग जमा हुए और दंगइयो ने पत्थरबाजी की गाड़ियों को तोड़ा दुकानों पर हमला किया और बड़े पैमाने पर नुकसान करने का काम किया पुलिस ने भी अच्छी कार्रवाई की चार साढ़े चार पांच घंटे में पुलिस ने इस पर पूरा काबू लाया उसके लिए आंसू गैस के गोले छोड़ने की बात हो या अलग अलग प्रकार से जो कार्रवाई करनी पड़ती है वो सारी कार्रवाई पुलिस ने की जिसके कारण इसको काबू में लाया गया इसमें बड़े पैमाने पर पुलिस घायल हुई पुलिस के हमारे डीसीपी लेवल के तीन लोग और कुल मिलाकर तैतीस पुलिस के लोग और कुछ सिविलियंस और सारे कुल मिलाकर चालीस लोग इस प्रकार से इसमें घायल हुए उसके बाद पुलिस ने इन इलाकों में कर्फ्यू भी लगाया अभी उस दिन के बाद इन इलाकों में कोई घटना नहीं घटी है शांति है लेकिन जो सीसीटीवी फुटेजेस हमारे पास उपलब्ध थे अलग अलग लोगों ने वीडियोस दिए थे उन वीडियोस को भी एनालाइज किया गया पत्रकारों ने भी पुलिस के पास कुछ वीडियोस दिए उसको भी एनालाइज करने के बाद जो दंगई है उनकी पहचान कर ली गई है 104 लोगों को अभी तक पहचान कर पकड़ा गया है जिसमें बयानबे लोगों को अरेस्ट किया है बारह अट्ठारह साल के अंदर के विधि संघर्षित बालक है उनको उस कानून के तहत उन पर कार्रवाई की गई है और जब तक आखिरी दंगई को पकड़ा नहीं जाता यह कार्रवाई रुकने वाली नहीं है ये कार्रवाई चलती रहेगी लगातार एविडेंस आ रहा है उस एविडेंस के आधार पर कार्रवाई यहां पर चल रही है यह भी तय हुआ है कि यह जितना नुकसान दंगइयों ने किया है इसका पूरा हिसाब निकाला जाएगा और यह पूरा नुकसान उनसे वसूल किया जाएगा और अगर वो नुकसान के पैसे नहीं भरते हैं तो उनकी प्रॉपर्टी को बेचकर यह नुकसान भरपाई की जाएगी किसी भी हालत में इस प्रकार से किसी को दंगा करके दूसरे को नुकसान पहुंचाने की इजाजत नहीं दी जाएगी जिनकी गाड़ियों का नुकसान हुआ है सरकार उनको मदद करने वाली है जो भी हमारे नियम है उन नियमों में बैठाकर हम लोग निश्चित रूप से उनको मदद करेंगे अगले सात दिनों में यह मदद करने की हमारी कोशिश होगी और साथ साथ जिन लोगों ने सोशल मीडिया का उपयोग करते हुए इस प्रकार के पोस्ट किए जिसके कारण दंगे भड़के या दंगे भड़कने में या लोगों को भड़काने में जिनकी पोस्ट ने काम किया है ऐसे लोगों को भी हम लोग सह आरोपी बनाएंगे एक्यूज़ बनाएंगे और उनको भी दंगे का आरोपी माना जाएगा करीब अड़सठ पोस्ट यह अभी तक आइडेंटिफाई करके उसको डिलीट किया गया है कुछ आइडेंटिफिकेशन अभी भी जारी है वो आइडेंटिफिकेशन होने के बाद उस पर भी कार्रवाई की जाएगी नागपुर की एक अपनी संस्कृति है उन्नीस के बाद नागपुर में कभी भी इस प्रकार के दंगे नहीं हुए कभी छोटी मोटी घटना हुई होगी लेकिन इस प्रकार से आगजनी करना लोगों के गाड़ियों को तोड़ देना पत्थरबाजी करना ये किसी भी हालत में सहन नहीं किया जाएगा और इस पर कड़ी से कड़ी कार्रवाई ये हमने शुरू कर दिया और ये जारी ही रहेगी जब तक हम लोग ये जो दंगे हैं इनको सबक नहीं सिखा देते विशेष रूप से जिन्होंने पुलिस पर हमला किया है उनको तो निश्चित रूप से अपनी करतूत का भुगतान करना ही पड़ेगा कड़ी से कड़ी धाराएं उन पर लगकर जब तक

अब जो लोग अलग अलग प्रकार के पोस्ट करते हैं उनमें से कुछ लोगों के पोस्ट में कुछ ऐसी चीजें भी दिखाई पड़ी है कि जो बांग्लादेशी लगती है पर आज इसमें बांग्लादेशी एंगल है या विदेशी हाथ है ऐसा कहना इस समय उचित नहीं होगा जब तक तो उसकी पूरी जांच नहीं हो जाती इसलिए मुझे लगता है कि अभी जहाँ तक मालेगांव का सवाल है तो वो तो दिख ही रहा है क्योंकि जो पार्टियां मालेगांव की इनको मदद कर रही है इन्होंने वहां पर जो ऑफिस खोला है जो आरोपी है तो वो कनेक्शन तो बिल्कुल दिखाई पड़ रहा है देखिए अभी इसके बारे में आधिकारिक रूप पर रूप से डॉक्टर उसकी घोषणा करेंगे

उसको रोंदा जाएगा किसी को बख्शा नहीं जाएगा लोग आपने भी बताया की विधि संघर्ष बच्चे है तो हमारा एक लॉ है की अगर अठारह साल ऐसी कम बच्चा जो है वो गाड़ी चलाता है कुछ एक्सीडेंट होता है या पकड़ा जाता है तो माँ बाप तब तो उसकी सजा होती है तो ऐसे में नहीं लगता अगर ये आगे रोकने के लिए ऐसा कुछ कानून बनना चाहिए देखिए अभी इसकी जांच होगी और मैंने जैसे बताया कि हमारे पास अवेलेबल जितने कड़े से कड़े कानून हैं उन कानूनों के तहत हम लोग इसमें कार्रवाई करेंगे देखिए, देखिए महिला कांस्टेबल के साथ अभद्र व्यवहार हुआ। मैंने सीपी साहब को ये पूछा है, ऐसी परिस्थिति नहीं है। हाँ, महिला कांस्टेबल पर पत्थर फेंके गए। उनको आहत करने का प्रयास हुआ है, लेकिन जिस प्रकार से मीडिया में बातें चली है मैंने उसके बारे में पुलिस कमिश्नर से जानकारी ली और पुलिस कमिश्नर ने स्वयं उसकी जांच की है और उनका कहना यह है उस प्रकार का अभद्र व्यवहार नहीं हुआ है जरूर और ये भी गलत ही है कि महिला कांस्टेबल को घेर उनके ऊपर पत्थर फेंकना तो उसके ऊपर वैसी कार्रवाई होगी सर एक प्रश्न है जो आए, तो ते तो मागे किती मला असं वाटतं की आसपासनं टप्प्या टप्प्याने हे पूर्ण काढून टाकणार मला असं वाटतं की असं म्हणणं हा मूर्खपण आहे काही लोक अशा घटनांमध्ये राजकारण सुटतात आणि अशा प्रकारचं वक्तव्य करतात त्या वक्तव्याला काही अर्थ नाहीये घटना गंभीर आहे त्याला कुठलाही राजकीय अँगल नाही आहे या घटनेमध्ये जे जे काही लोक इन्वॉल्ड आहेत त्या लोकांना कठोर शासन दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असं आहे की काही इंडिकेशन जरूर आहेत की काही ठिकाणी प्लॅन झालेला दिसतोय काही ठिकाणी तयारीत लोक आहेत असंही दिसत आहेत पण जोपर्यंत याची चा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत पर्यंत हे म्हणणं योग्य होणार नाही याचा तपास पूर्ण झाल्यानंतर पोलीस आयुक्त याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला देतील अजित पवार एक इफ्तार पार्टी में अजीत पवार ने बयान दिया है कल अजीत पवार जी ने क्या बयान दिया मुझे मालूम नहीं पर जो भी अच्छा व्यक्ति है, देशभक्त है देश के लिए काम करता है वो किसी भी जाति का हो धर्म का हो उसके ऊपर कोई गलत हाक उठाएगा तो हम भी सहन नहीं करेंगे लेकिन जो समाज को तोड़ने का काम करेगा जो समाज में हिंसा करने का काम करेगा उसको छोड़ेंगे भी नहीं

याचा अर्थ पोलिसांनी गाड्या तोडल्या वगैरे असं म्हणणं योग्य होणार नाही मला असं वाटतं की कि किमान या बाबतीत तरी पोलिसांना टार्गेट करणं अतिशय चुकीचं होईल पोलिसांनी नीट काम याच्यामध्ये केलंय पोलिसांनी मार खाल्लेला आहे त्यामुळे पोलिसांची बाजू आपण घेतली पाहिजे काँग्रेसची समिती किती गंभीर आहे याचं एकच उदाहरण मी देतो की ज्यांच्यावर अकोला दंग्याचा आरोप आहे त्या दंग्याचा आरोपी हा त्यांच्या समितीचा सदस्य म्हणजे आता दंगेखोर हे दंग्याची चौकशी करण्याकरता जर येणार असतील तर ही समिती म्हणजे अक्षरशः लांगुल चालना आहे पाय चाटणे मुख्य आरोपी जो आहे त्याचं मालेगावशी कनेक्शन आहे असं म्हटलं जात आहे काय मी सांगितलं मग अशी सांगितलं त्याच्यावर बघा असं आहे की याच्यातला वेळ इतका कमी आहे ही घटना आणि त्याच्यानंतर झालेला की त्याच्यामुळे खूप इंटेलिजन्स आपल्याला मिळवायला वेळ होता आणि प्रिपेअर करायला वेळ होता असं परिस्थिती काही दिसत नाही हा असं म्हणू शकतो आपण की अधिक चांगला इंटेलिजन्स मिळवता आला असतो पण फेल्युअर असं नाही म्हणतात काहीही परिणाम होणार नाही आता तुम्ही नागपूरच्या नागपूर शांत आहे काही अडचण नाही नागपूरात आणि जी घटना झाली ती घटना एका भागात झालेली आहे साठ सत्तर ऐंशी टक्के नागपूरात काही घडलेलं नाही लोकांचं जनजीवन पूर्ण सुरक्षित आहे त्याच्यामुळे तो दौरा नीट होणार बंद नाही सगळे सीसीटीव्ही सुरू करतोय आपण त्याचं आपण त्याला पैसे देखील दिलेले आहेत त्याची एजन्सी पण नेमलेली आहे जे बंद आहेत ते सुरू होतील आणि आता नव्याने अजून त्याच्यामध्ये ऍडिशन देखील करतो असं आहे कुठलीही शहानिशा न करता बातम्या चाललेल्या आहेत आणि मी तुम्हाला सांगतो दुबईला जाव का अजून कुठेही जावं पुलिस शोध कारवाई कार्रवाई करती करते प्रधानमंत्री जी का दौरा जिस प्रकार से तय हुआ है उसी प्रकार से होगा आप सब लोग जानते हैं नागपुर में शांति है अस्सी प्रतिशत नागपुर के इलाके में तो इस दंगे का कोई असर भी नहीं था एक मिनट के लिए भी नहीं था कुछ एरिया है जिस एरिया में ये एक प्रकार से कॉन्सेंट्रेटेड था और वहां पर भी अभी शांति है इसलिए कोई प्रधानमंत्री जी के दौरे पर इसका असर नहीं है वो दौरा जैसे प्रस्तावित है वैसे ही होगा सही कंप्यूटर सेल्स एंड सर्विस कंप्यूटर शॉप एंड लैपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणे लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध मेस्त्री मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोअर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट